हे बघा, यापूर्वी सुद्धा मी याचा स्पष्टपणानं उल्लेख केला होता आणि परवा पंचकल्याण पूजा जी जैन समाजाची होती नांदेडला, त्याला मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मी आणि ते गाडीनं गेलो, गाडीनं एकत्र आलो. त्यावेळा ह्या शक्तिपीठ मार्गाची सविस्तर चर्चा झाली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ रस्ता होणार नाही हे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं. कसलीही अधिसूचना निघाली, काही निघाली, त्यात कोल्हापूर असणार नाही. आता त्यांनी मला एक विचारलं होतं की सांगलीपर्यंत शेतकऱ्यांचा विरोध नाही. आता जिथे शेतकऱ्यांचा विरोध नाही तिथं आम्हाला विरोध करायची गरज नाही, तिथं पण झाला. आता सांगलीच्या पुढं गोव्याला कसं जायचं असं ते मला विचारत होते. तुम्ही त्यांना सांगितलं सांगलीपासून आता कोल्हापूर ते सांगली हा रोड होतोय नवीन, आज टेंडर निघालेला आहे, तिथून ते कोल्हापूरपर्यंत येईल रस्ता. त्यानंतर हायवेनं संकेश्वर मार्गे जाईल याला असं गोव्याला, त्याचा रस्ता सुचवलेला आहे आणि त्या रस्त्यानं गोव्याला सांगलीपासून इथपर्यंत आलेले लोक पुढे जातील.
जे रिअलाइनमेंट होणार हे फिक्स आहे.
तुम्ही या तुम्ही
शंभर टक्के कोल्हापूर जिल्हा त्यात नसेल.
तुम्ही वारंवार याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे.
नाही, आत्मविश्वासाने दिलेला आहे.
कोल्हापूर आता सांगितलेलं आहे की पण
कोल्हापूर जिल्हा नसेल म्हणते की सुपीक जमीन नसेल.
कोल्हापूर जिल्हा नसेल.
तुम्ही वारंवार हे सांगितलेलं आहे की शक्तिपीठ महामार्ग, पण भीती अशी आहे की जर सा
मी वारंवार सांगितलेलं आहे, तो तो जमीन ॲक्विजिशनचं डी नोटिफिकेशन केलेलं तुम्हाला कागदही दिलेला आहे, त्यामुळे त्यात ते संबंध विषय संपलेला आहे.
पण पण म्हणजे शेतकऱ्यांना भीती आहे की जर सांगलीपर्यंत हा महामार्ग आला तर भविष्यामध्ये पुन्हा आडमार्गाने पुन्हा तो.
सुरुवातीच्या टप्प्यात सांगलीपर्यंत करायचं.
अजिबात आडमार्गाने वगैरे काही येणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा विरोध आहे तोपर्यंत होणार नाही, ते आधीच सांगितलेलं आहे. पण सांगलीपर्यंत लोकांची मागणी आहे ना, त्यांची त्यांना तिथं काय करूया आपण?
दुसरा एक
त्यांची जर मागणी असेल आणि त्याला पाहिजे असेल तर आपण अडवणार आहे कोण? आणि म्हणून मी त्याला रस्ता सांगितलं ना, सांगलीपर्यंत आल्यानंतर सांगली टू कोल्हापूर आता नवीन रस्ता होतोय, कोल्हापूरपर्यंत हायवेला जोडायचा, तो सरळ आंबोली मार्गे जाईल, संकेश्वर मार्गे आंबोली, आंबोली टू गोवा. म्हणजे आंबोलीला गोव्याला जाणाऱ्या लोकांची काही अडचण होणार नाही. भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, आम्ही सांगितलं तुम्हाला, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळं ते आम्हाला मार्गदर्शन करतील, करत राहतील.
नाराजी दूर
ला
लाडक्या बहिणींचे
झाली का त्यांची?
लाडकी
काढून घ्यावे लागतील, त्यांना जादा पैसे पैसे आता परत घेण्यात काय अर्थ नाही आहे, थांबवावे लागतील.
दंडासही वसूल करणार असे म्हणले
मागणी.
कोण म्हणाला?
भुजबळ साहेब.
भरत गोगावले यांनी सुद्धा त्या संदर्भात.
नाही, आम आमचं मत तसं होतं किंवा एखाद्या टाटा, बिर्ला, अंदा अदानी यांच्या घरातल्याच एखाद्या महिलेला त्यांना कसं देता येईल? त्यांना खरोखर जे इन्कम टॅक्स भरतायत.
अशा महिलांचे एखादी अर्ध चार चाकी गाडी वगैरे आमच्या मूळ जी आरमध्येच आहे आणि त्यांचं जरी आता कमी झालं तर काय वसूल करायचं नाही असा आपला निर्णय झालेला आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सातत्याने सांगितलेलं आहे की जे दोषी असतील त्यांना कडक आम्ही शासन करू. सगळे जवळजवळ आता आरोपी अटक झाले आहे, एकटा तेवढा राहिलेला आहे, त्यालाही लवकर अटक होईल. आणि मला वाटतं की मकोकाही लावण्यात आलेला आहे. आता सगळी कायदेशीर कारवाई करत असताना आता जी त्यांची मागणी आहे जी धनंजय मुंडेंच्याबद्दल विशेषतः, त्याला कुठलाच पुरावा नाही. पुरावा जर असेल तर अजितदादा म्हणाले की आम्ही सोडणार नाही. असं एवढ्यावर विश्वासाने ते वातावरण शांत राहण्याची आवश्यकता आहे.